नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने दोडका पिकामध्ये आपणाला दोन ते तीन तोडे झाल्यानंतर प्रामुख्याने अशा पद्धतीने डावणी मिल्ड्यूची समस्या असेल किंवा माल कमी लागणे, फ्लॉवरिंग तर भरपूर निघत आहे परंतु सेटिंग न होणे किंवा माल हा वेडावाकडा तयार न होणे, अशा पद्धतीने ज्यावेळी आपणाला लस्टर असेल, माल चांगल्या पद्धतीने एकसारखा माल मिळवायचा आहे, त्याचबरोबर चांगल्या पद्धतीने सेटिंग मिळवायचं आहे, कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं आहे, त्यावेळी आपल्याला प्रामुख्याने कशा पद्धतीने फर्टिगेशनचं नियोजन असेल किंवा स्प्रेचं नियोजन कसं ठेवलं पाहिजे की थुईथुई स्वरूपाचा पाऊस आहे किंवा रिमझिम स्वरूपाचा पाऊस आहे, कंटिन्यू पाऊस चालू आहे, त्यामुळे आपल्याला कव्हरेज मिळत नाही. याच्यासाठी आपल्याला प्रामुख्याने स्प्रेचं निवर नियोजन असेल किंवा फवारण्यांचं नियोजन किंवा खतांचं नियोजन हे कशा पद्धतीने ठेवलं पाहिजे. या या स्टेजला ज्यावेळी आपला प्लॉट येतो त्यावेळी आपल्याला फ्लॉवरिंग चांगल्या पद्धतीने निघत आहे परंतु सेटिंग होत नाही, त्याच्यासाठी ड्रिपच्या माध्यमातून पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन देऊ शकता की ज्याच्यामध्ये शेंडा जर व्यवस्थित चालू आहे, भरपूर शेंडा चालू आहे, त्यावेळी तुम्ही एकरी तीन ते चार किलो तेरा झिरो पंचेचाळीस त्याच्यासोबत चिलेटेड स्वरूपातील कॅल्शियम हा पाचशे ग्रॅम व बोरॉन पाचशे ग्रॅम हे पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या. चांगल्या पद्धतीने मालाचं सेटिंग असेल, लस्टर असेल, फुलकळीचं ड्रॉपिंग हे थांबणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही दोन ते तीन दिवसानंतर प्रामुख्याने फॉस्फरस व पोटॅश लेवल हे मेंटेन ठेवण्यासाठी झिरो साठ वीस असेल किंवा झिरो बावन्न चौतीस असेल या खताची एक मात्रा द्या. त्याच्यानंतर पोटॅशियम सोनाईट, बोरॉन याचं एक ड्रिपचं ॲप्लिकेशन द्या की ज्यामुळे चांगल्या पद्धतीने मालाचं सेटिंग असेल, माल चांगल्या पद्धतीने लस्टर मिळालेलं हे पाहायला मिळणार आहे. आता डावणी मिल्ड्यू असेल, बुरीसाठी कोणता स्प्रे घ्यायचा आहे, पहिली फवारणी घेऊ शकता की ज्याच्यामध्ये तुम्ही रिडोमिल गोल्ड हे प्रति लिटर पाण्यासाठी दोन ते अडीच ग्रॅमपर्यंत घ्या. त्याच्यासोबत स्ट्रायकर हा प्रति लिटर पाण्यासाठी तीन ग्रॅम द्या. चांगल्या पद्धतीने तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने पानं चांगल्या पद्धतीने टिकण्यास मदत होणार आहे, डावणी मिल्ड्यूवर चांगला कंट्रोल मिळणार आहे. त्याच्यानंतर ज्यावेळी ढगाळ वातावरण आहे, सूर्यप्रकाश हा पाहिजे तसा मिळत नाही, त्यावेळी आपल्याला प्रामुख्याने कॉन्टॅक्ट बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. मग त्याच्यामध्ये कोमानिल हे प्रति लिटर पाण्यासाठी दीड एम एल घेऊ शकता, त्याच्यासोबत कॅपटॉप हे प्रति लिटर पाण्यासाठी दीड ग्रॅम याचासुद्धा स्प्रे देऊ शकता किंवा एम पंचेचाळीस कोमानिल याचासुद्धा स्प्रे देऊ शकता किंवा अँट्राकॉल झेड अठ्ठ्याहत्तर याचासुद्धा स्प्रे देऊ शकता की ज्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने भुरी असेल, डावणी मिल्ड्यूवर कंट्रोल मिळालेला हा पाहायला मिळणार आहे. आता चांगलं कव्हरेज मिळत आहे, चांगल्या पद्धतीने सूर्यप्रकाश मिळत आहे, त्यावेळी तुम्ही भुरीचा स्प्रे टाकू शकता की ज्याच्यामध्ये तुम्ही दोनशे लिटर पाण्यासाठी ऐंशी मिली मेरिवॉनचा वापर करू शकता किंवा निसोडियम हे एकशे वीस मिली दोनशे लिटर पाण्यासाठी वापरू शकता किंवा दोनशे लिटर पाण्यासाठी स्कोर शंभर मिली, फॉलिक्युअर शंभर मिली याचासुद्धा वापर करू शकता. त्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीने कंट्रोल मिळणार आहे. आता व्हायरस जाणवत आहे किंवा चिलटप किंवा जे थ्रिप्स आपणाला जाणवत आहे त्याच्यासाठी तुम्ही लान्सर गोल्ड असेल, उलाला असेल किंवा बायो तीनशे तीन याचासुद्धा वापर हा करू शकता. त्याचबरोबर जर जास्त पद्धतीने किंवा जास्त प्रमाणात तुम्हाला फळमाशीचा जर अटॅक जाणवत असेल तर फळमाशीचे ट्रॅप लावून घ्या. त्याच्यासोबत तुम्ही प्रोपेक्स सुपर हे प्रति लिटर पाण्यासाठी दीड एम एल, त्याच्यासोबत एखादं पी जी आर टॉनिक, मग बायोविटा वापरू शकता, बायोझाईम वापरू शकता किंवा वेलाग्रो कंपनीचं मेगाफॉल वापरू शकता. याच्यासोबत एखादं कॉन्टॅक्ट बुरशीनाशक घेऊन जर तुम्ही चांगला स्प्रे दिला तरीसुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीने फळमाशीवर कंट्रोल मिळालेला हा पाहायला मिळणार. त्याचबरोबर जर ड्रॉपिंग जास्त प्रमाणात होत असेल तर तुम्ही एखादं फुलकळीसाठी टॉनिक वापरू शकता. मग तुम्ही बोरगावी टेक्नॉलॉजीचं रिवर्क वापरू शकता किंवा टाटा कंपनीचं बहार वापरू शकता. त्याच्यासोबत झिरो बावन्न चौतीस असेल, बोरान असेल, चिलेटेड कॅल्शियम असेल, याचा जरी स्प्रे दिला तर चांगल्या पद्धतीने जे सेटिंग ड्रॉपिंग होत आहे किंवा फुलकळीत जे ड्रॉपिंग होत आहे ते सुद्धा थांबलेलं तुम्हाला हे पाहायला मिळणार आहे. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनेलला प्रथम आला असाल तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.